Nagpur येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आमदार भाई जगताप काय म्हणाले पहा.
भाग आहे, मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा हा आजूबाजूचा आहे, तिथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न हे प्रामुख्याने धसास लागावेत, त्याची चर्चा व्हावी अशी एक अपेक्षा असते. परंतु तसं काही घडताना दिसत नाही. नुसतं शेतकऱ्यांबद्दल बोललं की नाही होत ना. कांद्याचं आज जे काय चाललेलं आहे, आज बाकीच्या पिकांचं जे काय, धानाचं, ते इथे विदर्भामध्ये धानाचं जे काय चाललं आहे, देशाचे पंतप्रधान दुसऱ्या राज्यात जाऊन सांगतात की आम्ही एकतीसशेचा भाव देऊ, मग इथं काय द्यायला काय झालं, इथे काय प्रॉब्लेम आहे? आणि तिथे निवडणुका संपल्या की ते हात वर करून आपले पुढे. त्यामुळे ब या याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न तर त्याच्यावर काय मा हे होईल, चर्चा तर होतेच आहे, परंतु त्याच्यातनं चर्चेतनं काहीतरी ठोस असं शेतकऱ्याच्या पदरात पडेल असं मला वाटत नाही. कारण आम्ही आग्रह धरला की तुम्ही अवकाळी पाऊस पडलेला आहे त्यामुळे हे ब जाहीर करा, दुष्काळ जाहीर करा, जो बहुतेक केला जाईल, पण नुसता जाहीर करून उपयोग नाही, तर झालेलं नुकसान जे आहे शेतकऱ्याचं त्याला त्याची भरपाई मिळाली पाहिजे. इथे आकडेवारी मोठ्या मोठ्याने बोलतात ते, इतके हजार कोटी, बारा हजार कोटी, इतके हजार कोटी आम्ही दिले, पण ते गेले कुठं? शेतकऱ्यांना जे काही मिळालेले चेक आहे ते तुम्ही दाखवा, तुम्हाला माहिती आहे ते किती. ब एका शेतकऱ्याने सांगितलं मला आता पोलीस बंदोबस्त जे एवढे पैसे घरी न्यायला, हे इतका हे इतकी परिस्थिती कधीही कुठल्याही सरकारच्या बाबतीमध्ये नव्हती जी ह्या सरकारच्या बाबतीमध्ये घडताना आपण पाहतोय. त्यामुळे मला असं वाटतं की आता आहेत चर्चा, मराठा आरक्षणाच्या चर्चा आहेत, शेतकऱ्यांच्या चर्चा आहेत, बाकी सगळ्या याच्या बाबतीमध्ये आहेत. कापूसाच वाट लागलेली आहे, त्या अवकाळी पावसामुळे सगळ्याचीच वाट लागलेली आहे. आता अशा वेळेला त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी काय करायला हवं, ते खरं तर सरकारने स्वतःहून सुमोटो ह्याच्यामध्ये सांगायला पाहिजे, परंतु फक्त चर्चेला उत्तरं द्यायची गोल गोल आणि काही करायचं नाही असं दुर्दैवी झालेलं.
सर, ओबीसी आरक्षणासंदर्भात काय सांगू शकाल?
नाही, ओबीसी आरक्षण आहेच. ओबी आहे, ओबीसी आरक्षणाला हात लावून कुणाला तरी आरक्षण द्या असं कोणाचं म्हणणंच नाही आहे. ना मा ना मराठा महासंघाचं होतं ना यांचं आहे, पण मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे हे खरं आहे. कारण सगळ्यांना फक्त एक ब हे शंभर दोनशे मंत्री दिसतात, काही शिक्षण महर्षी दिसतात, परंतु या विदर्भातला जो कष्टकरी आहे तो मराठा समाजाचा आहे, तो सगळ्याच समाजाचा आहे, त्याला गरज आहे, त्याच्या मुलाला गरज आहे, त्याला शिक्षणाची गरज आहे. त्यामुळे ब एक नेहमीच फक्त ब मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आणि तोंडाला पानं पुसायची, हा जो काय प्रकार चालला आहे आणि समाजा समाजामध्ये जे हे लावून द्यायचं, जसं आता ओबीसींच्या आणि मराठा समाजाची हे केली जाते आहे, धनगर समाजाचं आणि आदिवासी समाजाचं हे केलं जात आहे, हे काही करण्याची आवश्यकता नाही ना. महाराष्ट्र हा पुरोगामी आहे. याच्यापूर्वीसुद्धा ही जी काही आरक्षणं दिली गेली ती टप्प्याटप्प्याने दिली गेली, वाढवण्यात आली. त्यामुळे मला असं वाटतं की यांना तो प्रश्न सोडवायचा नाही, फक्त त्यांना ओबीसीच्या ओबीसी समाजाच्या मंचावर गेले की तिथे तिथे वेगळ्या घोषणा, मराठा समाजाच्या मंचावर वेगळ्या घोषणा, तिकडे धनगर समाजाच्या ह्याच्यावर वेगळ्या घोषणा, आदिवासींचं तर काय जसे काय हेच त्यांचे हे आहेत
कैवारी आहेत.
कैवारी आहेत अशा, पण प्रत्यक्षात काय प्रत्यक्षात काय आहे अतिशय वाईट आहे परिस्थिती.
सर, हिवाळी अधिवेशन इथे nagpurमध्ये असताना इथे काही निष्पन्न होताना दिसत नाही. शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत किंवा खूप काही मोठे मोठमोठे मोर्चे येतात, परंतु त्यांचं काही निष्पन्न काही होत नाही, यावर काय सांगू शकाल?
नाही, म्हणूनच म्हटलं मी आता हे हा खऱ्या अर्थाने आज चौथा दिवस आहे. आमची अपेक्षा आहे की बावीस तारखेपर्यंत चालावं अधिवेशन, अजून दहा दिवस तरी ते चालावं असं आहे, वाढवावं आणि हे प्रश्न निकाली निघावेत यासाठी आम्ही सा सातत्याने आग्रह धरतोय. बघू याच्या चर्चा होतील आणि त्यांनी जरी किती पळ काढला तरी आम्ही विरोधक म्हणून त्यांना तिथे याच्यात पकडूच, वेठीशी धरूच.